नमस्कार, mashalnewsnetwork या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण पाहू शकत असाल, आज पालघर शहरामध्ये ईद ए मिलाद हा जो उत्सव आहे मुस्लिम बांधवांकडून हा साजरा होतोय. आपण पाहू शकत असाल, पालघरच्या कचेरी रोड अ, वरील मस्जिदजवळ मी सध्या आहे. फुलांनी फळांनी सजलेली ही अ, जी अ, एक जीप आहे, त्याच्यावर लिहिलंय सरकार की आमद मरहबा, वर्ल्ड्स बिगेस्ट सेलिब्रेशन. हे जे आहे हा जो कार्यक्रम आहे हा इथे अ, साजरा होतोय. मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव यामध्ये अ, सहभागी झालेले आहेत. बघू शकत असाल आपण, खीर वाटप, पाणी वाटप सुद्धा या ठिकाणी होते. आपल्या लक्षात येईल.
Hello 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 hello
S P साहेब यश- यतीश देशमुख यांचं इथे आगमन झालेलं आहे.
hello mic testing hello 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 mic testing hello hello hello.
आपण पाहू शकत असाल. Eid ए मिलाद निमित्त अ, पालघरचे एस पी Yatish Deshmukh साहेब इथे हजर झालेले आहेत.
Hello hello. आज के
आपण पाहू शकत असाल.
हमारे पैगंबर के जन्मदिन के मुबारक के वक्त हमारे खुसूसी मेहमान Yatish Deshmukh sir, additional Narde sir, Deshmukh sir हमारे पालघर के एस पी है, उनका welcome है, स्वागत कर रहे हैं और आज हमारे बीच में वो खड़े हुए हैं. हमारे पैगंबर के जन्म मुबारक के लिए उन्होंने स्पेशल विजिट दी है, इसलिए बहुत बहुत शुक्रिया, उनका स्वागत करते हैं. और तहे दिल से हमारे सुन्नी जामा मस्जिद ट्रस्ट के चीफ ट्रस्टी रफीक लुलानिया, उनका welcome और स्वागत करते हैं.
पाहू शकत असाल, मुस्लिम समुदायातर्फे यतीश देशमुख अ, जे एस पी आहेत पालघरचे, त्यांचं स्वागत केलं जात आहे.
उसी तरह हमारे एडिशनल नरडे सर, सोहल राहुल सर, आनंद बरल सर और जितनी भी पुलिस स्टाफ यहाँ खड़ा हुआ है, उनका शुक्रिया है.
पाहू शकत असाल आपण, ईद ए मिलाद निमित्त त्यांनी अ, मुस्लिम समुदायाला अ, भेट दिलेली आहे.
और हर साल हमको ऐसी मदद मिलती है इन लोगों की. हमारे एडिशनल एस पी नरडे साहब का स्वागत कर रहे हैं. और उसी तरह
अरुण पवार साहब का साथ हमको हर जगह पे ज़्यादा रहता है.
बोलूंगा मैं, इस जलसे की शुरुआत के बाद मैंने अशफाकुल्लाह से इस वतन पे मरना सीखा, मौलाना कलाम से इस वतन के लिए कुछ करना सीखा, मेजर उस्मान से हर वक्त कुर्बान हूँ, कितना खुश नसीब हूँ, इस हिंदुस्तान का मुसलमान हूँ. होली हो, ईद हो, दिवाली हो, होली हो, ईद हो, दिवाली हो, सदा खुश रहता हूँ मैं. वतन के लिए, अमन के लिए अपनी दुआओं में रोता हूँ मैं. हर हिंदुस्तान के चेहरे की मुस्कान हूँ मैं, कितना खुश नसीब हूँ, इस हिंदुस्तान का मुसलमान हूँ. अस्सलाम वालेकुम.
च्या अनुषंगाने जमलेले आपले सर्व भाविक, सर्व बंधू भगिनींना मी सर्वप्रथम या पंधराशेवी जयंती आहे, त्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. या जयंतीच्या अनुषंगाने आपण समाजामध्ये एक मानवतेचा, एक प्रेमाचा, एक बंधुभावाचा एक चांगला संदेश आपण देऊ अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि यापुढेही असेच आपण सर्व गुण्या गोविंदाने एकत्र राहून शांततेत आपण एकमेकाचे सर्व सण साजरे करू. आणि एक पोलीस अधिकारी, या जिल्ह्याचा पोलीस प्रमुख या नात्याने मी पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आभार मानतो की तुम्ही एवढ्या चांगलं सहकार्य करत आहात आणि असंही करत राहाल अशी मी अपेक्षा करतो. पुन्हा एकदा सर्वांना ईद मिलादुन नबी पंधराशेवी जी जयंती आहे त्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. Thank you.
आपण पाहू शकत असाल अ, मुस्लिम समाज समुदायाच्या सोबत एस पी यतीश देशमुख साहेब जे आहेत ते या अ, रॅलीला परवानगी देताना आपण पाहतोय आणि ते या रॅलीला सध्या काही वेळासाठी लीड करणार आहेत. आपण पाहू शकत असाल आपण पाहू शकत असाल अ, शिवसेना उद्धव ठाकरे गटातर्फे इथे खीरचं वाटप जे आहे ते करण्यात येत आहे. ईद ए मिलाद निमित्त शिवसेना उद्धव ठाकरे गटातर्फे हा कार्यक्रम इथे घेण्यात येतोय, पाहू शकत असाल आपण. आता या रॅलीला सुरुवात झाली असून अ, ही रॅली जी आहे ती पाचबत्तीच्या पाचबत्तीकडे अ, ही आगेकूच करताना आपण पाहतोय. अशाच ताज्या घडामोडी आणि अ, बातम्या पाहण्यासाठी मशाल न्यूज नेटवर्क हे लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा.